हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बेलसरगाव, तालुका पुरंदर. शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी रयत शिक्षण संस्थेचे बालसिद्धनाथ विद्यालय बेलसर या ठिकाणी एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरची एस एस सी बॅच माजी विद्यार्थी आणि शिक्षक स्नेह मेळावा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य आर डी निगडे सर यांच्या अंतर्गत सर्व शिक्षक स्टाफ, शाळा समिती अध्यक्ष तसेच कर्मचारी वर्गाचे योगदान लाभलं. शाळेतील आदर्श शिक्षिका सौ Jagtap S P madam, Kadam M D, Gambhire M Y, Ghodke Y K, Surve S S तसेच संगणक शिक्षिका फुले यू एस मॅडम या सर्व शिक्षक वृंदांचं विशेष सहकार्य लाभलं. माझी शाळा सुंदर शाळा असल्याचं एकमेव उदाहरण म्हणजे बालसिद्धनाथ विद्यालय मंदिर. बेलसर गावचे सरपंच अर्जुन हरी धेंडे तर उपसरपंच धीरज जगताप, सदस्य हेमंत जगताप आणि विलास जगताप तसेच बेलसर गावातील प्रतिष्ठित मंडळींनी या स्नेहमेळाव्यास उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकाश भोईटे सरांनी केले तर स्नेहमेळाव्याचे संपूर्ण सूत्रसंचालन सूर्यकांत घम सरांनी केले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर बॅचचे पहिले एस एस सी विद्यार्थी आहेत. सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. बेलसर गावचे सुपुत्र स्वर्गीय सोपान चोकू कदम यांचे नातू रणजित गायकवाड हे सध्या भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य पंडित राजेंद्र कंदलगावकर सरांकडे शास्त्रीय संगीताचे धडे घेत आहेत. त्यांचीही स्नेहमेळाव्यास उपस्थिती लाभली. बेलसर गावची माजी विद्यार्थिनी विमल सोपान कदम गायकवाड यांचे नात आरोही मोरे या शास्त्रीय बालगायिकेचे हीच आमची प्रार्थना गाऊन स्नेह मेळाव्यास शोभा आणली. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर सालातील माजी विद्यार्थी एस एस सी बॅचपैकी विजय रासकर, भालचंद्र जगताप, विलासभाऊ भोईटे, बाळासो जगताप, दत्तात्रय जगताप, अशोक शहा, महादेव हिंगणे, चंद्रकांत जगताप, आबा गरुड, राघू जगताप, विलास जगताप, साधू जगताप, विमल कदम गायकवाड, विजया जगताप लव्हे, शालन लडकत जगताप, प्रमिला रासकर चौरे, यमुना जगताप दरवडे, तारा हिंगणे, शारदा दळवी आणि या बॅचला शिकवणारे शिक्षक सोन्या बापू कहार सर उपस्थित होते. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण होतं ते म्हणजे प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप.
तसेच वाळूंजमधील या शाळेत शिकत असलेल्या आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व मुलांना गणवेश वाटप करण्यात आले. यामध्ये विशेष सहाय्य सौ जगताप मॅडम यांनी केले. यानंतर माजी विद्यार्थ्यांपैकी धीरज जगताप तसेच सौ विजया जगताप लव्हे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाप्रसंगी बबन माकर सरांनी विद्यार्थ्यांना हसत खेळत शिक्षण घेण्याचं मार्गदर्शन केलं. तसेच बेलसर गावचे जावई पुंडलिक लव्हे सरांनी शाळेस आचार्य अत्रेंची स्वलिखित तीन पुस्तके भेट दिली आणि आचार्य अत्रेंचा जीवनपट थोडक्यात उलगडून विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं. राघोबा दादांनी शाळेला जागा देण्याचं मोठं कार्य केले. दवाखाना, गावातील कुठली समस्या, पाणी प्रश्न, शेतीविषयक कामे या सर्वांना पुढे होऊन काम करणारे एकमेव नेतृत्व शाळेस लाभले. त्याचबरोबर गावचे भूषण सीईओ बाळासाहेब जगताप यांचेही विशेष सहकार्य लाभलं आणि एस एस सी बॅचला शिकवणारे कहार सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मोबाईलचे दुष्परिणाम, त्यातून बिघडत चाललेली संस्कृती यावर भाष्य केलंय. सरांनी वयाची पर्वा न करता ऐंशीव्या सालात ही M S C I T course पूर्ण केलाय. सरांनी एम ए इंग्लिश नुकतंच कंप्लीट केलंय. सर्व समाजाला वयाची पर्वा न करता शिक्षण घेतलं पाहिजे असा संदेश सरांनी दिलाय. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजन करून एकमेकांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन या स्नेह मेळाव्याची सांगता झाली. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, बेलसर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.